News Ahilyanagar 24 तास, आम्ही बातमी नाही सत्य दाखवतो.
कोपरगाव तालुक्यातील महिलेचा अंधश्रद्धेने घेतला बळी, धर्मगुरूवर गुन्हा दाखल. विज्ञान युगात आजारी व्यक्तीला औषधाच्या नावाखाली चक्क पाणी आणि तेल देण्याचा प्रकार समोर आलाय. या अंधश्रद्धेतून एका महिलेचा मृत्यू झाल्याची बाब समोर आली आहे. या प्रकरणी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात रुग्णाला तेल व पाणी देऊन उपचार करत असलेल्या एका चर्चमधील धर्मगुरूवर महाराष्ट्र जादूटोणा प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल झालाय. कोपरगाव शहरातील खडकी येथील वनिता विश्वनाथ हरकळ या 42 वर्षीय महिलेला कावीळ झाली होती. तिने ही बाब चर्चमधील धर्मगुरूला सांगितली. तुला बाधा झाली आहे असं सांगत चक्क धर्मगुरूने बाधा घालवण्यासाठी तेल व पाणी मंत्र टाकून महिलेला दिले. वनिता या श्रद्धाळू असल्याने धर्मगुरूने त्याच्याकडे असलेली खोबरेल तेलाच्या बाटलीवर हात ठेवून काहीतरी मंत्र मारून हाताने बाटलीवर पाणी शिंपडून जादूटोणा करून ते बाटलीतील तेल तिला कपाळास लावायला सांगितले. ते तेल 3 ते 4 दिवस पिल्यानंतर तू बरी होशील असा विश्वास देखील दिला. धर्मगुरूच्या सांगण्यानुसार त्या महिलेने औषधोपचाराऐवजी तेल व पाण्याचे उपचार सुरू ठेवले. यातून कावीळ वाढत गेली, त्यामुळे महिलेची प्रकृती अधिकच खालावत गेली असा आरोप मयत महिलेचा भाऊ संजय पंढरे यांनी करत संबंधित धर्मगुरू विरोधात पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे.
मी पुण्याला काम करतो भाजीपाल्याचं. माझ्या पुतण्याचा फोन आला संध्याकाळी, आत्याची तब्येत खराब झाली म्हणे. म्हणलं काय झालं? तिला कावीळ झाली होती. म्हणजे मी 8 दिवसापूर्वी तिला भेटून गेलो होतो. तिला म्हणलं होतं जाऊन तुला कावीळ झाली होती, तू इथं आपल्या इथं आयुर्वेदिक औषध देता ना चाचला नाही का, म्हणलं तू जाऊन चाचता जाऊन औषध घेऊन ये, लगेच फरक पडतो. ती गोळ्या वगैरे व्यवस्थित वेळेवर घे. ती मला म्हणे प्रार्थना वगैरे केली म्हणे असं. म्हणलं प्रार्थना लोक बरे झाले असते, दवाखाने बंद झाले असते. तर मग मी निघून गेलो आणि मी आलो. ती 4 तारखेला मला फोन आला माझ्या पुतण्याचा, विवेक पंढरे, तो मला म्हणे पप्पा म्हणे आत्याला ऍडमिट केलं म्हणे इथं प्रवाहनगरला, अगोदर शिर्डीला नेलं म्हणे, तिथं घेतलं नाही म्हणे. मग ते सीजेबी त्यांना कॉल केला, मग ते म्हणे इथं जागा करून देतो मी, तुम्ही या तिथं. मग तिथं त्यांना जागा करून दिली. मग मी संध्याकाळी आलो, मी सगळ्यांनी चौकशी केली सगळ्या विषयाची, कसं काय झालं. मग मला सगळं ते गोळ्या औषध सगळं तेच पडलेलं होतं. ती फक्त ती तेल वगैरे लावायची, पाणी ते दिलं त्यांनी नंतर दिलेलं ते पाणी घ्यायची, ते तेल प्यायची.
कोणी दिलं होतं ते तेल आणि काय सांगितलं होतं नेमकं?
ते चंद्रशेखर गौडा म्हणून इथे समतानगरमध्ये त्यांचं चर्च आहे इथं नाही का, त्यांनी सांगितलं होतं बा तिला काय फरक नाही पडणार आहे बाहेरच्या गोळ्या औषधांनी, हे धागे दोडे काही घालू नका तिला, मी पाणी तेल दिलेलं आहे, हे पाणी पिणं किंवा डोक्याला लावणं, तेल पिणं डोक्याला लावणं, असे प्रकार त्यांनी सांगितले तिला. पण ते हे अडाणीपणा आणि आजारपणा ती एवढी म्हणजे त्यांच्या आहारी गेली होती की तिला म्हणजे गोळ्याचं काय काय काम आहे आणि या पाण्याचं काय काम आहे, तिला म्हणजे ती विसरूनच गेली होती आजारपणामुळे.
तेल पित होती का पाणी?
दिलं तर काय नेमकं काय झालं?
तेल पण लावत होती, पेत पण होती ना. तेलाची ती बाटली जी आहे ना, ती बाटली एवढी मोठी बाटली, ती फक्त एवढी छोटीशी शिल्लक आहे. एक हॉस्पिटलमध्ये बरोबर होती. माझ्या पुतण्याचा पाठीमागून शर्ट भरला तो, अगं माझ्या पॅन्ट मला वल्ल लागते, काय सांगलं म्हणे, ठीक आहे. तर ते तेल तिने पाहिलं त्या बॅगमध्ये तेलाची मोठी बाटली होती, पावशेरची बाटली असते ना अशी मोठी, ती बाटली होती, ती सांडली होती मध्ये मध्ये, किती असेल त्याच्यामध्ये शिल्लक ते माहित नाही, पण मग ते सांडलं होतं त्याच्या अंगावर बरंच पैकी. तिने मला परत काल परत दाखवलं, म्हणे हा म्हणे टी शर्ट, म्हणलं आल्यानंतर दाखव म्हणलं साहेबांना का तेल होतं, हे तेल किती पेत होतं ती, म्हटलं किती तेल प्यायला तिने अज्ञानपणात भाग पडला म्हणून. माझं एवढंच म्हणणं आहे का असं माझ्या बहिणीत झालं असं दुसरं कोणी अजून अज्ञात अडाणी जे माणसं आहे गरीब परिस्थितीने झंझटलेली असे लोक त्यांच्या बळी पडू नये. सरकारी दवाखान्यात जावा, सगळा विलाज घ्यावा, व्यवस्थित वेळेवर हे करावं, हे माझं म्हणणं आहे. आणि त्या माणसांना धडा शिकला पाहिजे, त्यांना धडाच भेटला पाहिजे की गोरगरिबांना यांनी असं अडीच धरून काही त्यांच्यावर असे प्रकार करू नये, असं एवढंच म्हणणं आहे माझं, बाकी काय.
गाव तिथे वार्ताहर. महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा, तालुका, शहर आणि ग्रामीण भागात वार्ताहर, पत्रकार आणि जाहिरातदार नेमणे आहे. News Ahilyanagar 24 तास या लोकप्रिय दैनिक वृत्तपत्राकरता महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा, तालुका, शहर आणि ग्रामीण भागात प्रतिनिधी नेमणे आहे. इच्छुकांनी त्वरित संपर्क साधावा. 7720.